बघू द्या, बघू द्या. उधर से भी है. थोडं बघू द्या ना, काय काय आहे ते बघू द्या.
नमस्कार, मैं सय्यद जुनेद, AAPLA SANDESH NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परतूर स्टेशनमध्ये आहे आणि परतूर स्टेशनमध्ये मनोज दादा जरांगे यांचं जे उपोषण चालू आहे आझाद मैदानला जे भाकरी ठेचा ते परतूरवासियांना ते दिलेलं आहे. तर आपण हा जाणून घेऊया परतूरवासियांना की हे कुठून कुठून आणण्यात आहे.
जय जिजाऊ. मनोजदादा जरांगे पाटलांचं जे काही मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन आहे, 29 तारखेपासून दादा उपोषणाला बसलेले आहेत. सरळ सरळ आणि स्पष्ट स्वरूपामध्ये सरकारला ती मागणी आहे. गेल्या 2 वर्षापासूनचा हा संघर्ष आहे, तसे पाहता गेल्या 3 दशकांचा हा संघर्ष आहे, तरी सुद्धा मराठा आरक्षणाच्या बाबतीत प्रत्येक सरकारनं आम्हाला बगल दिलेली आहे. परंतु यावेळेस मराठा आरक्षण घेतल्याशिवाय पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर हलणार नाहीत. आणि आजचं हे आंदोलन ज्या पद्धतीनं चालू आहे, आझाद मैदानावर सरकारनं 29 तारखेला पाहिलं असेल की पाणी बंद केलं, खाण्याची दुकानं बंद केली, तरी सुद्धा मराठे हारले नाही. त्यांना वाटलं होतं की मराठे ही परिस्थिती पाहिल्यानंतर परत जातील, परंतु त्याहीपेक्षा जास्तीच्या ऊर्जेनं आणि इच्छाशक्तीनं मराठा समाज तिथं थांबलेला आहे. जरांगे पाटलांचं बळ हा समाज आहे आणि जरांगे पाटील या मराठा समाजाचे नेते, नेतृत्व आहेत. म्हणून त्या ठिकाणी जो काही मराठा समाज उभा आहे, बसलेला आहे, उपोषणासोबत ठाण मांडून बसलेला आहे, त्या सर्व मराठा समाजाला लागणारी रसद, लढाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो ती म्हणजे रसद, आणि ती रसद पुरवण्याचं काम परतूर आणि पंचक्रोशीतील खांडीवाडी असेल, आनंदवाडी असेल, दैठणा असेल, पांडेपोखरी असेल, ब्रह्मवडगा असेल, आंबा असेल, या आणि यासारख्या अनेक गावातून आज ही रसद मुंबईला आझाद मैदान आणि इतर ठिकाणी जात आहे. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज तिथून हलणार नाहीत. तुम्ही पाहत असाल या सर्व परिसरामध्ये ज्या दिवशी आंदोलनाला जाण्यासाठी जेवढी पब्लिक अपेक्षित होती त्याहीपेक्षा जास्तीची पब्लिक आजही तुम्हाला या रेल्वे स्टेशनला पाहायला मिळते. म्हणून सरकारला, सरकारच्या म्होरक्यांना असं कुठेही वाटता कामा नये की मराठा समाज मागं हटणार आहे. मराठा समाज जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हटणार नाही. मराठा समाज सरसकट ओबीसी मध्ये जोपर्यंत जात नाही, मराठा कुणबी आहे म्हणून तो ओबीसी आहे हे जे काही तीन गॅजेट जरांगे पाटलांनी सांगितलेले आहेत, ते शिंदे समितीनं किंवा जी काही उपसमिती आहे कॅबिनेटची, त्या कॅबिनेटच्या उपसमितीनं तात्काळ लागू केले पाहिजे, ही मागणी आहे. त्या मागणीनं हा समाज तितका ठाण मांडून त्या ठिकाणी आहे. आज अरविंद घोगरे सुद्धा एक 27 पासून सोबत असतानाही ते आजही लगेचच दुसऱ्या दिवशी गावाकडून आल्यानंतर लगेचच मुंबईला जात आहेत. याचा दुसरा अर्थ आहे, जे काही मावळे मुंबईला आहेत ते मावळे मुंबईला आहेत आणि जे मागे आहेत ते मागे घरी झोपलेले आहेत, बसलेले आहेत, स्वस्थ नाहीत, आराम करत नाही. त्यांना जे जे लागतंय ते ते पाठवण्यासाठी हे तितक्याच ताकदीने या रस्त्यावर आहेत. हे सुद्धा फडणवीसांनी आणि त्यांच्या सरकारनं समजून घेतलं पाहिजे. हा इशारा सर्व सकल मराठा समाज या ठिकाणी देत आहे. परतूर शहरातही माऊली नेत्रालय डॉक्टर पोकळे यांच्या माध्यमातून सुद्धा आज परतूर शहरातून अन्नछत्र हे मुंबईकडे पोहोचत आहे. दररोज या ज्या ज्या पद्धतीनं रसद लागेल त्या त्या पद्धतीनं रसद पोहोचवल्या जाईल. जसा मेसेज आला, 2 दिवस थांबा, आम्ही 2 दिवस थांबू, पुन्हा 2 दिवसानंतर तालुक्यातल्या प्रत्येक गावागावातून हा जो काही पुरवठा आहे, जी काही रसद आहे, भाकरी ठेचा हे कोण देत आहे? सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी देत आहेत, मजूर देत आहेत.
हे किती माणसाचं आपण जेवण घेऊ?
जवळपास 10,000 लोकांची रसद आज परतूर शहरातून आणि पंचक्रोशीतून जात आहे, वेगवेगळ्या गावातून जात आहे. आणि हे अन्न अशा पद्धतीचं आहे की 4-2 दिवस हे अन्न पुरेल, कुजणार नाही, खराब होणार नाही, त्याची काळजी आमच्या या सर्व तरुणांनी आणि शेतकरी बांधवांनी घेतलेली आहे. म्हणून देणारा जो समाज आहे त्याच्या दातृत्वाची किंमत कोणीही करू शकत नाही. म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि परतूर पंचक्रोशीतील प्रत्येक खेड्याच्या प्रत्येक पोटाला चिमटा घेऊन हे आंदोलन चालवणारा हा समाज आहे, पोटाला चिमटा घेऊन हे आंदोलनाला बळ देणारा हा समाज आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला शिकवण आहे, त्या शिकवणीप्रमाणे हा सर्व समाज इतक्या ताकद
मराठा!
अरविंद घोगरे हे
पाटील, तुम आगे बढ़ो!
आहेत दादांसोबत.